खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शॉपिंग सेंटर गाळ्यात काहींनी ढपला पाडल्याची चर्चा, दहा हजार रुपये घेणारा तो कर्मचारी कोण, शहरात चर्चा. कुरुंदवाड नगर परिषदेच्या शॉपिंग सेंटर गाळ्यामध्ये थकीत करापोटी गाळेधारकांकडून दहा हजार रुपये घेऊन त्यांना सवलत दिल्याची चर्चा सध्या कुरुंदवाड शहरातील मारुती चौकात सुरू आहे. मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या मोबाईलवरील कथित संभाषणाची ध्वनिफीत शहरामध्ये प्रसारित झाल्यानंतर शहरातील नागरिकांनी मुख्याधिकारी व कार्यालयीन अधीक्षक यांच्या विरोधात आंदोलन करून त्यांना कायमचे निलंबित करावे अशी मागणी केली होती. यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्या दोघांनाही सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये किती भ्रष्टाचार झाला आहे ते आता हळूहळू उघड होऊ लागलं आहे. जे नागरिक त्यांच्या जाळ्यात सापडले होते त्यांनी आता त्यांच्याकडून किती रक्कम घेतल्या ते जाहीर होऊ लागलं आहे. याप्रमाणे शहरातील नगर परिषदेच्या शॉपिंग सेंटरमधील गाळ्यांचे वार्षिक कर थकीत होते. अशा गाळेधारकांचे गाळे सील करण्यात आले होते. या गाळेधारकांकडून नगर परिषदेच्या काही कर्मचाऱ्यांनी दहा हजार रुपये घेऊन या गाळ्यातील विक्रीसाठी ठेवण्यात आलेले साहित्य व माल बाहेर काढून देऊन परत सील केला आहे, तर काही गाळे चालू करून देण्यात आले, अशी चर्चा कुरुंदवाड शहरातील मारुती चौकात सुरू आहे. एकंदरीत दहा हजार रुपये घेणारा तो कर्मचारी कोण व यामध्ये कोणाकोणाचे हात ओले झाले आहेत हे उघड होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.